शाळेचा डबा देताना मुलांना रोज रोज डब्यामध्ये कोणत्या भाज्या द्यायच्या हा प्रश्न पडतो. त्यावेळी तुम्ही नक्की अशी ना चवळीची भाजी मुलांना डब्यामध्ये देऊ शकता. ती चपातीबरोबर खायला एकच नंबर लागते. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian Foods Cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. चवळीच्या बियाची आज आपण भाजी बनवतोय आणि त्यासाठी आपण ना इथं अर्धा किलो एवढी मोठी अशी चवळी घेतलेली आहे. अशी मोठी चवळी घ्यायची, त्यामध्ये भरपूर अशा बिया निघल्या जातात आणि भरपूर अशी त्याची भाजी पण होते. त्यामुळे इथं आपण शेंगा घेताना थोड्या मोठ्या घेतलेल्या आहेत आणि त्या शेंगा आता आपल्याला सालायच्या आहेत. सालताना बघा, चवळीची शेंग असते ना ती एका साईडनी त्याची शीर जी पातळ असते ना त्या साईडनी इथं मी सोलून घेतलेली आहे. त्यामुळे ती बघू शकता तुम्ही लगेच सोललेली आहे. अशा आपल्याला सोलून त्याच्यामधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत आणि अर्धा किलो आपली चवळी होते त्यामध्ये पाव किलो एवढ्या बिया निघलेल्या आहेत. आता आपल्याला त्या बियांना चांगलं स्वच्छ पाणी घालून ना धुवून घ्यायचे आहेत. हाताने आपण थोड्याशा चोळून धुवून घेणार आहे. त्याच्यामध्ये पण एक थोडंसं बघा पांढरं असं टलपारं असतं, ते निघून जाण्यासाठी इथं आपण हाताने स्वच्छ धुवून आपण कढईमध्ये ना त्या बिया सर्व काढून घेतल्या. नंतर मग त्याच्यामध्ये चांगलं पाणी घालून आपण गॅसवरती ठेवून आता गॅसची फ्लेम फुल ठेवलेली आहे आणि फुल फ्लेमवरती त्याच्यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून आपण ना चवळीच्या बिया शिजवून घेणार आहे. म्हणजे आपल्याला जवळजवळ चवळीच्या बिया शिजायला ना एक 6 ते 7 मिनिट एवढे लागणार आहेत. 7 मिनिटांनी इथं आपण कढईवरचं झाकण काढलेलं आहे आणि आपल्याला बिया आता चेक करायच्या आहेत, शिजलेल्या आहेत की नाही. इथं बघू शकता एकदम चांगल्या शिजलेल्या आहेत. आता आपण ह्या सर्व बिया शिजलेल्या आहेत ना ती एका ताटामध्ये काढून घेऊया आणि जे भाजीला वाटण लागतं ना त्यामध्ये मी मीठ, जिरं, लसूण, कोथिंबीर हे आपण मिक्सरवरती बारीक करून घेणार आहे आणि 2 मीडियम साईजचे कांदे आणि 1 टोमॅटो चिरून घेतलेला आहे. आणि इथं बघा मी थोडासा ना खोबऱ्याचा कूटही करून घेतलेला आहे जो आपण भाजीमध्ये घालणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे सर्व साहित्य ना भरलेलं आहे आणि बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याची एक पेस्ट आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. आता इकडं आपण कढीपत्ताही घेतलेला आहे आणि गॅसवरती कढई ठेवून त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. जेवढं भाजीला लागतंय ना तेवढंच मी इथं तेल घातलं. नंतर मग आपण ही कोथिंबीर, लसूण, मीठ, जिरं हे बारीक करून घेतलं होतं ना ते घालून त्याच्यामध्ये कढीपत्ताही घातलेला आहे. आता आपल्याला चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे तेलामध्ये थोडंसं भाजून घेणार आहे आपण हे सर्व साहित्य. आणि नंतर मग आपण त्याच्यामध्ये इथं आपण जो एक टोमॅटो आणि 2 कांदे चिरून घेतले होते ना ते घालून ते चांगले आपल्याला परतून घ्यायचे आहेत. कांदा आणि टोमॅटो आपल्याला तेलामध्ये चांगला आपण परतून घेणार आहे आणि नंतर मग त्याच्यामध्ये आता आपल्याला घरचा मसाला अर्धा चमचा आणि मी काश्मीरी लाल मिरची पावडर अर्धा चमचा, थोडीशी आपल्याला हळद घालायची आहे आणि थोडासा हिंगही घालायचा. हिंगाने छान असा भाजीला वास बसतो, त्यामुळे आपण त्यामध्ये हिंग घालून आता आपल्याला कांदा आणि टोमॅटो आणि मसाले सर्व परतून घ्यायचे आहेत. इथं बघू शकता आपण परतून घेतले. नंतर जे आपण खोबऱ्याचा कूट घेतला होता ना तोही घालून घेतलेला आहे आणि तोही आपण चांगला परतून घेणार आहे. नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घालून आता आपण हे सर्व मसाले ना चांगले शिजवून घेणार आहे. त्यासाठी आता आपल्याला त्याच्यावरती ना एक झाकण झाकायचं आहे. इथं आपण ताट झाकलेलं आहे आणि गॅसची फ्लेम फुल ठेवून सर्व मसाले इथं आपण तेल सुटेपर्यंत चांगले भाजून घेणार आहे. आता बघा इथं आपण ताट उघडलेलं आहे आणि मसालेही छान असे भाजलेले आहेत. जेवढे मसाले चांगले भाजेल ना तेवढी भाजी चांगली लागते, त्यामुळे आपण इथं सर्व मसाले भाजून घेतले आणि नंतर मग इथं शिजवलेली चवळी आपण त्यामध्ये घालून घेतली. चवळी आता मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. चमच्याने इथं आपण मसाल्यामध्ये चवळी मिक्स करून घेणार आहे. जर तुम्हाला अशी थोडीशी सुकी भाजी खायची असेल तर तुम्ही ह्या स्टेजला गॅस बंद करू शकता, परंतु इथं मला लपचपीत अशी भाजी पाहिजे होती, त्यामुळे मी त्यामध्ये नंतर आणि थोडंसं इथं पाणी घालून घेतलेलं आहे आणि गॅसची फ्लेम लो ठेवून आपण भाजी इथं शिजवून घेतलेली आहे. चवळीची लपचपीत भाजी तयार झालेली आहे. ही भाजी ना चपातीबरोबर खायला एक नंबर लागते आणि मुलांना तुम्हाला डब्याला सुद्धा ही भाजी पटकन अशी बनवून देता येते, कारण ही भाजी एकदम कमी साहित्यामध्ये तयार होते आणि खायला तर एकच नंबर लागते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या मित्र मैत्रिणीबरोबर किंवा नातेवाईकाबरोबर हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटू आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.